वरनं राजकारण पेटलेलं आहे. कबर उखडून टाकावी असं हिंदुत्ववादी संघटना म्हणतायत, सोबतच भाजपचे देखील काही लोक म्हणतायत. दुसरीकडे फडणवीसांनी असं म्हटलं की संरक्षण देणं त्या कबरीला क्रमप्राप्त आहे. कसं पाहता?
कसं आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीची कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आहे, अशा या परिस्थितीमध्ये कालच बजरंग दलच्या काही प्रमुख पदाधिकाऱ्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन राज्य शासनाच्या माध्यमातून औरंगजेबाची कबर काढून टाकली पाहिजे आणि नाही काढली तर आम्ही कार सेवाकडून ती उखडून काढू अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. हे अतिशय दुर्दैवी वक्तव्य आहे. राज्य शासनाने याची गांभीर्याने दखल घ्यायला पाहिजे. समाजामध्ये अशा पद्धतीची द्वेषाची भावना पसरवणं हे काही योग्य नाही. त्याच्यामुळे राज्य शासनाने कडक पावले उचलून या बाबतीत जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, हे माझं प्रामाणिक इथे मत आहे.
प्रदेशाध्यक्ष आहेत काँग्रेसचे सपकाळ यांनी असं म्हटलंय की औरंगजेब क्रूर शासक होता आणि फडणवीस देखील क्रूर शासक आहेत. औरंगजेबाशी तुल तुलना केलेली आहे फडणवीसांची सपकाळांनी, हर्षवर्धन सपकाळांनी.
मी ऐकलं ते काँग्रेसचे अध्यक्ष जे बोलले ते मी ऐकलं.
तुम्हाला काय वाटते नेमकं?
मी अलग प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्याच्या बाबतीत बोलीन.
सर, राज्यात अनेक महत्त्वाचे प्रश्न असताना औरंगजेबाच्या कबरीसारखे प्रश्न जे उपस्थित केले जातात, हे राज्याच्या महत्त्वाच्या प्रश्नावर कुठेतरी लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न आहे काय?
त्याचंच आम्हाला दुःख आहे की आज शेतकरी अतिशय अडचणीत आहे, कापसाला भाव नाही, सी सी आयची खरेदी शनिवारपासनं बंद करण्यात आली, आता कोणतीही शासकीय कापसाची खरेदी नाही आहे. आपल्याला माहीत असेल, आमचं जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस आम्ही कापसाला तेरा हजार साडे ते तेरा हजार चौदा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत भाव दिला होता. पण या सध्याच्या सरकारने कापसाला सात हजारच्या वरती कापसाचा भाव दिला नाही. आता शनिवारपासनं सी सी आयची खरेदी बंद झाली आणि सी सी आयची खरेदी बंद झाल्यामुळे साहजिकच परत कापसाचे भाव त्या निमित्तानं कमी होणार. त्याचा सी सी आयची खरेदी कमी केल्यामुळे व्यापारी त्याचा फायदा घेणार. त्याच्यामुळे कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. आपल्या जिल्ह्यात संत्रा मोसंबी फार मोठ्या प्रमाणात होते, काय परिस्थिती आपल्याला कल्पना आहे. कांद्याची परिस्थिती पहा, धानाची परिस्थिती पहा. त्यामुळे जे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाकडे राज्य शासनाचं लक्ष नाही. जे महिलांवर अत्याचार होत आहेत तिकडे लक्ष नाही. त्याच्यामुळे हे सर्व जे ज्वलंत प्रश्न आहेत महाराष्ट्रातले, तिथून लोकांचं लक्ष भरकटण्यासाठी अशा पद्धतीचे वक्तव्य, औरंगजेबाची कबर खोडून काढा अशा पद्धतीचे वक्तव्य किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणं, अशा पद्धतीची वक्तव्य फक्त जे ज्वलंत प्रश्न आहे त्या प्रश्नापासून लोकांचं लोकांचं मत त्या निमित्तानं भटकून का भट भटकवण्यासाठी अशा पद्धतीचे प्रश्न उपस्थित करण्यात येत असतात.
मात्र महाविकास आघाडी म्हणून किंवा राष्ट्रवादी तुम्ही कुठेही या विरोधात सरकारवर तुटून पडताना दिसत नाही आहे. तुम्ही विरोधी पक्ष म्हणून कुठेतरी कमी पडत आहात काय?
बिलकुल नाही. विधानसभेमध्ये पाहिलं, विधानसभेमध्ये अधिवेशन चालू आहे. विधानसभेमध्ये अधिवेशन चालू असताना ज्या पद्धतीनं आमचे महाविकास आघाडीचे आमदार हे सर्व प्रश्न अतिशय प्रभावीपणे तिथे मांडतात. जिल्ह्या जिल्ह्यातसुद्धा आमचे सहकारी, आमचे पदाधिकारी आपल्या आपल्या पद्धतीनं तिथे निवेदन देत असतात, तिथं आंदोलन करत असतात. त्याच्यामुळे हे जे सर्व प्रश्न आहेत त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जेवढे पदाधिकारी आहेत जिल्ह्या जिल्ह्यात ते सातत्यानं आपली प्रभावीपणे भूमिका तिथे मांडत आहेत.
सर, एक शेवटला म्हणजे तुम्ही लाडकी बहिणीचा मगाशी उल्लेख केलेला आहे. मंत्री आहे संजय शिरसाट यांनी म्हटलं की लाडकी बहिणीमुळे सरकारवर बोजा वाढलेला आहे. दुसरीकडे दत्ता भरणेंनी हे वक्तव्य केलेलं आहे.
दत्ता भरणे असू अजून कोणी, सर्वांना माहीत आहे. पण असं आहे की जेव जेव्हा तुम्ही आश्वासन दिलं आणि त्याच्या भरोश्यावर तुम्ही निवडून आला तर त्याच्यासाठी तुम्ही आता प्रयोजन करायला पाहिजे ना. तुम्ही लाडल्या बहिणीला वारेवर सोडू शकत नाही. लाडल्या बहिणीला तुम्ही एकवीसशे रुपये क कबूल केल्यानंतर आता तुम्ही मागे येऊ शकत नाही. लाडल्या बहिणीचे नावं तुम्ही जी कबू कमी केली, पन्नास लाख नावं लाडल्या बहिणीची प्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कमी केली. अशा पद्धतीनं लाडल्या बहिणीची तुम्ही फसवणूक करू शकत नाही. निवडणुकीमध्ये त्या लाडल्या बहिणीचे मतं घेतलेत आणि आता पन्नास लाख लाडल्या बहिणीचे नाव तुम्ही कमी करणार, त्यांना पंधराशे रुपयाऐवजी एकवीसशे रुपये देणार नाही. या सर्व बाबी आम्ही सातत्याने मांडतोय.
सर, तुमचे जुने सहकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संजय खोडके यांना विधान परिषदेची उमेदवारी मिळालेली आहे, काय सांगाल?
असं आहे की कोणत्या कोणत्या पक्षाने आपल्या कोणत्या कार्यकर्त्याला निवडणुकीची उमेदवारी द्यावी हा त्या त्या प्रश्नाचा त्या त्या पक्षाचा प्रश्न आहे. मला इथे अमरावतीला आल्यावरच कळलं की त्यांना उमेदवारी जाहीर झाली आहे, तर तो त्यांच्या पक्षाने निर्णय घेतलेला आहे.